हॅलो, शंतनू आणि विश्वजित. साठ kilo Greco Roman second semifinal. Samarth Gaikwad Ahilyanagar red costume versus Tushar Salunke Sangli blue costume. Medical team, medical team, medical team ताबडतोब मॅट क्रमांक एक वरती या बरं. चला लवकर ताबडतोब. साठ किलो ग्रीकोरोमन संपल्याच्या नंतर पंचेचाळीस किलो रिपॅचेस आणि एकावन्न किलो रिपॅचेसच्या खेळाडूंनी तयार राहायचंय.
एकावन्न kilo Satish Suryavanshi Sangli red costume, Sumit Gawali Dhule blue costume, Pratik Datkhile Ahilyanagar red costume, Sahil Dundre Nashik जिल्हा ब्ल्यू कॉस्ट्यूम.
मॅट क्रमांक मॅट क्रमांक एक वरती चालू असलेली कुस्ती संपल्यानंतर Samarth Gaikwad Ahilyanagar red costume versus Tushar Salunke Sangli blue costume तयार राहा. सेकंड सेमीफायनल साठ किलो.
संपलेल्या कुस्तीमध्ये ओम पृथ्वीराज मगदूम सेमीफायनल मध्ये प्रवेश. विजय मोरे कोल्हापूर रेड कास्टूम मध्ये चला. अमित जाधव रायगड ब्ल्यू कास्टूम मध्ये चला.
संपली कुस्ती. संपलेल्या कुस्तीमध्ये
चला समर्थ गायकवाड आणि तुषार साळुंके.
केतन चौगले कोल्हापूर हे पैलवान प्रथम क्रमांकाचे मानकरी झालेले आहेत. चला एकावन्न किलो सतीश सूर्यवंशी सांगली विरुद्ध सुमित गवळी धुळे.
समर्थ आणि तुषार, समर्थ आणि तुषार.